नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वच्छता निरीक्षक Sanitary Inspector पदाच्या तयारीसाठी जितके पण विद्यार्थी आपल्याकडे तयारी करताय त्यांना सर्वांना टॉपिकनुसार आपण सर्व व्हिडिओ लेक्चर्स उपलब्ध करून देतो आहे. तर चला स्टार्ट करूया. स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात कधी झाली? हे सर्व प्रश्न तुमच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गतचे आहे आणि अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढे महानगरपालिकेच्या ज्या काही जागा आहे, ज्या काही परीक्षा आहे, नगर परिषदेच्या जे काही परीक्षा आहे त्यासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात कधी झाली? एकदम कॉमन प्रश्न आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात झाली. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हे अभियान सुरू करण्यात आले. दुसऱ्या नंबरचा प्रश्न बघा, स्वच्छ भारत अभियानाचे उद्घाटन कोणी केले? तर स्वच्छ भारत अभियानाचे उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. दिल्लीतील राजघाटावरून अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. बघा, त्यासोबत स्पष्टीकरण सुद्धा व्यवस्थित दिलेलं आहे, म्हणजे स्पष्टीकरण सुद्धा वाचणं अत्यंत गरजेचं आहे. एखादी वेळा जर असा प्रश्न विचारला की स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात जी आहे ती नरेंद्र मोदी यांनी कुठून केली, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे दिल्लीतील राजघाटावरून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? त्याचं उत्तर आहे भारत स्वच्छ आणि मुक्त शौचालय देश बनवणं हा आहे. ठीक आहे, सार्वजनिक ठिकाणी आणि ग्रामीण भागा स्वच्छ ठेवणे हा प्रमुख उद्देश आहे. स्वच्छ भारत अभियान दोन भागात विभागले आहे, ते कोणते? ठीक आहे, तर ते दोन भाग कोणते? तर एक उत्तर आहे त्याचं ग्रामीण आणि शहरी भाग. ह्या दोन भागात स्वच्छ भारत अभियान विभागला गेलेला आहे. ग्रामीण भागासाठी स्वच्छ भारत ग्रामीण आणि शहरी भागासाठी स्वच्छ भारत नगरी अभियान असं म्हटलं जातं. भरती आणि महानगरपालिका भरतीसाठी आपण यशस्वी बॅच सुरू केलेली आहे. या यशस्वी बॅचमध्ये तुम्हाला दहा वर्ष अनुभवी शिक्षक, मी स्वतः स्वच्छता निरीक्षक या पदावर दहा वर्षापासून काम करतोय, तर मला याचा अनुभव आहे, म्हणून मी व्यवस्थित तुम्हाला टॉपिकनुसार शिकवू शकतो. भरपूर मुलांचे आत्तापर्यंत आपल्या बॅचमधून भरपूर मुलांचे सिलेक्शन झालेले आहे. आत्तापर्यंत जितक्याही महानगरपालिका आलेल्या आहे, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, संभाजीनगर महानगरपालिका, पण त्याच्या त्याचबरोबर आपलं जितक्याही महानगरपालिका आलेलं आहे, आरोग्य विभाग आलेला आहे, त्याच्यात भरपूर विद्यार्थ्यांचं आपल्या बॅचमधून सिलेक्शन झालेलं आहे. आरोग्य स्वच्छतेचे सर्व टॉपिक आपण कव्हर करतोय. आता तुम्ही बॅचमध्ये जा, शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड नसेल केला करा, त्यामध्ये तुम्हाला कंटेंटमध्ये सर्व दिसेल. बॅचमध्ये गेल्यावर कंटेंटमध्ये भरपूर video lecture, notes P D एफमध्ये download करून प्रिंट काढता येईल, मॉक टेस्ट प्रॅक्टिस करता येईल, मोबाईलवरच सर्व उपलब्ध करून दिले आहे. अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पाहता येईल, अनलिमिटेड वेळा मॉक टेस्ट सोडवता येईल. जी केचे सुद्धा दोन हजार प्रश्नाचं मी I am P प्रश्नाचं नोट्स उपलब्ध करून दिलेलं आहे.
तांत्रिक तीन हजार प्रश्नाचं तांत्रिकचं पी डी एफ उपलब्ध करून दिलेलं आहे. सर्व पी डी एफ तुम्हाला मिळेल आणि हे सर्व बॅच आपल्याला सेवन नाईन नाईनमध्ये एक वर्षासाठी उपलब्ध आहे. ठीक आहे, तर ही बॅच जॉईन करा, तुम्हाला भरपूर फायदा होईल. चला पुढचा प्रश्न बघूया. स्वच्छ भारत अभियानाचा नारा काय आहे? तर स्वच्छ भारत अभियानाचा नारा काय आहे? एक पाऊल स्वच्छतेकडे. हा नारा लोकांना स्वच्छतेकडे एक पाऊल टाकण्यासाठी प्रोत्साहित करतो. ग्रामीण स्वच्छ भारत अभियानाची जबाबदारी कोणत्या मंत्रालयाकडे आहे? तर ग्रामीण स्वच्छ भारत अभियानाची जी जबाबदारी आहे ती पेयजल व स्वच्छता मंत्रालय यांच्याकडे आहे. शहरी स्वच्छ भारत अभियानाची जबाबदारी कोणत्या मंत्रालयाकडे आहे? बघा, ग्रामीण वेगळं आहे, शहरी जे स्वच्छ भारत अभियान आहे याची जबाबदारी शहरी भागाची वेगळी आहे. तर कोणाकडे आहे? गृहनिर्माण व नगरी व्यवहार मंत्रालय. गृहनिर्माण आणि नगरी व्यवहार मंत्रालयाकडे शहरी स्वच्छ भारत अभियानाची जबाबदारी आहे. लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वच्छ भारत अभियानाशी संबंधित लोगोमध्ये काय दाखवले आहे? तर स्वच्छ भारत अभियानाशी संबंधित लोगोमध्ये महात्मा गांधीचा चष्मा हा दाखवला गेलेला आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या प्रतीक चिन्हाचे घोषवाक्य काय आहे? तर याचं राईट आन्सर आहे क्लीन इंडिया ग्रीन इंडिया हे याचं घोषवाक्य आहे. भारताला मुक्त शौचालय देश घोषित कधी केले गेले? तर भारताला दोन ऑक्टोबर दोन हजार एकोणवीस, पाच वर्षाच्या प्रयत्नानंतर भारताला ओ डी एफ घोषित करण्यात आले. पुढचा प्रश्न बघा. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कोणती प्रसिद्धी व्यक्ती ब्रँड अँबॅसिडर होती? तर कोण होतं? अमिताभ बच्चन. हे अमिताभ बच्चन यांनी लोकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती केली, हे ब्रँड अँबॅसिडर होते. ओ डी एफच्या या संज्ञेचा अर्थ काय? तर ओ डी एफ आता म्हणतात ना, ओ डी एफ डिक्लेअर झाला आहे का, आमच्या सिटीला ओ डी एफ डिक्लेअर करण्यात आलं, म्हणजेच ओपन डेफिकेशन फ्री, म्हणजे खुल्यावर तुमच्या शहरातले कोणतेही व्यक्ती खुल्यावर संडासला शौचास जात नाही असं डिक्लेरेशनचं सर्टिफिकेट मिळणे म्हणजेच ओ डी एफ होय. ठीक आहे, तर ओ डी एफचं पूर्ण रूप आहे ओपन डेफिकेशन फ्री. स्वच्छ सर्वेक्षण म्हणजे काय? तर स्वच्छ सर्वेक्षण म्हणजे शहरे स्वच्छतेच्या निकषावर तपासण्याची प्रक्रिया म्हणजे स्वच्छ सर्वेक्षण होय. दरवर्षी शहरे स्वच्छतेच्या कामगिरीनुसार क्रमवारीत ठेवली जातात. हे स्वच्छ सर्वेक्षण म्हणजे एक कॉम्पिटिशन आहे आपल्या देश लेवलचं. यामध्ये प्रत्येक सिटी, प्रत्येक नगरपंचायत, नगरपरिषद उतरत असते, भाग घेत असते आणि मग याच्या सर्वेक्षण होतं, म्हणजेच तिथे टीम येतात, त्या टीम चेक करतात आणि त्यांना मार्क मिळतात आणि मग फायनल जेव्हा रिझल्ट येतो त्यामध्ये तुमचं सिटी किती रँकवर आलं, स्वच्छतेत किती त्यांना गुण प्राप्त झाले हे आपल्याला माहीत पडते आणि त्यानुसार पुरस्कार वगैरे मिळतात आणि भरपूर पुरस्कार वगैरे वितरित होत असतात. आणि यामध्ये इंदोरने भरपूरदा टॉप केलेलं आहे. इंदोर सिटी जी आहे स्वच्छतेमध्ये टॉप आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये पहिले स्थान कोणत्या शहराला मिळाले? स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये जे आहे इंदोर या शहराला सलग सातव्यांदा पहिला क्रमांक पटकावला आहे. स्वच्छ भारत अभियानासाठी वित्तपुरवठा कोण करतो? स्वच्छ भारत अभियानासाठी वित्तपुरवठा कोण करतो? केंद्र व राज्य सरकार संयुक्तपणे हा वित्तपुरवठा करत असतो. ग्रामीण भागात शौचालय बांधणीसाठी किती अनुदान दिले जाते? तर ग्रामीण भागामध्ये बारा हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला व्यक्तिगत शौचालय बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. स्वच्छ भारत अभियानात स्वच्छता दूत कोण असतो? तर स्वच्छ भारत अभियानात स्वच्छता दूत जो आहे तो जनजागृती करणारे स्वयंसेवक हे स्वच्छता दूत असतात. हे व्यक्ती लोकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करतात. स्वच्छ भारत अभियान कोणत्या मिशनचा भाग आहे? तर स्वच्छ भारत अभियान जो आहे तो राष्ट्रीय स्वच्छता अभियान या भाग आहे. हे राष्ट्रीय स्तरावर राबवलेले सर्वात मोठं स्वच्छता अभियान आहे. स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो कधी सुरू झालं? तर स्वच्छता स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस म्हणजेच मिशन टू पॉईंट झिरोमध्ये कचरा प्रक्रिया व प्लास्टिक व्यवस्थापनावर भर देण्यात आली आहे आणि एक ऑक्टोबर दोन हजार एकवीसला Swachh Bharat mission two point zero सुरू करण्यात आलेलं आहे.